सर्वांना नमस्कार मित्रांनो, राऊत गोट फार्मवर आज विक्रीसाठी आहेत प्युअर उस्मानाबादी व्यायला जवळ आलेल्या सत्तर शेळ्या. सर्व शेळ्या तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायच्या असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास राऊत सरांच्या या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, जातीवंत उस्मानाबादी व्यायला जवळ आलेल्या सत्तर शेळ्या, एकूण सत्तर नग आहेत, सर्व विक्रीसाठी आहेत. शेळ्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. लसीकरण झालेलं आहे. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या वेताच्या शेळ्या आहेत. दाताला दोन, चार, सहा दात. वजन सरासरी पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास. किंमत मित्रांनो अकरा, बारा, तेरा हजाराच्या आसपास एक शेळी आपल्याला भेटून जाईल. अनुभव प्रमाणपत्रही मिळेल. चारा नियोजन कसं करायचं याची माहिती मिळेल. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. राऊत सरांचा नंबर आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो. कोणाला शेळ्या खरेदी करायच्या असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. एकूण सत्तर नग आहेत. वेळेला जवळ आलेल्या आहेत सर्व शेळ्या. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या वेताच्या शेळ्या आहेत. दाताला दोन, चार, सहा दात. वजन सरासरी पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास. लसीकरण झालेलं आहे शेळ्यांचं. एकदम निरोगी ठणठणीत शेळ्या आहेत मित्रांनो, प्युअर उस्मानाबादी. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.